हकल इकडे, आणते बैल. हकल इकडे, हकल इकडे. हा
हे अरे ह्यांनी बैल ह्याच्यामध्ये काय हे सगळे अक्षय हे माजले तर ह्यांचं आहे ना माजपणा क- काढावाच लागणार आहे.
हा
ए, ए, थांब.
कर भाऊ.
अरे तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? एवढं मोठं रताळ तू उपटोस तू तुझे काय डोळे कुठे गेलते काय? हा
इतकी पाळी घालत असतात का नेटामध्ये? माझ बांधात बांधात कोरायला लागलात बाबाई ना.
नाही ते ना लय मारीन बर का तुला मी.
एक मिनिट ऐकून घे, हे कोपरा लागला सारा यंत्राचा, एवढं काय तळतळी जातो तू?
एवढं तुला आहे ना लय मारीन बर का मी.
मग काय तुझ्यासाठी ठेवू का पडीक एवढं?
हा तेच तुला सांग. ए, चल मागे.
काय सर माग तुम्ही का? हा
कस काय म्हणजे तू मध्ये बोललो का?
अय, अय, काय
ए, होय तिकडं होय.
अंगावर धावून आल्यासारखं नाही.
लय मारीन ना तुला मी, लय मारीन मी तुला.
अय, अरे गप ना, कशाला वलवल करतो?
हा थोडा शिस्तीत राहा जरा.
हे तिकडे ते बाय माणसं, चल.
लय मारीन तुला, लय मारीन.
हा चल होय तिकडे, चल.
हा लय मारीन.
आम्ही काम करायला लागलो का दिसत नाही. चल होय तिकडे.
हा शिस्तीत राहायचं.
ए
हे जायचं. एवढं मोठं रताळ तू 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 काय करीत होता?
चल होय तिकडे, चल होय तिकडे.
काय करीत होता?
गप दादागिरी कर.
हा काय करीत होता? ए, शांत बस.
ए धर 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 धर, वर तिकडे.
चल चल.
चल चल, नाही जात.
लय मारीन ना तुला.
होय, होय मागं चला. काय मागं म्हणजे? होय मागं, होय मागं.
घाल घाल डोक्यात तुझ्या घाल.
घाल घाल घाल, सोडू नको सोडू नको. हाण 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 हाण.
ह्याच्याकडे बघत
अगं ठमक ठमक काठी दे इकडे, काठी दे इकडे. का ग? हं?
हा
तुला समजत आहे का नाही? हा तुला समजत आहे का नाही?
ए पोरा, ए ए काठी आण इकडे, काठी आण इकडे. ए काठी आण.
हं?
ए इकडे वाढ याला. ए याला वाढ, वाढ इकडे, वाढ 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 वाढ.
अरे याला धर धर याला धर ए, धर.
ए, अरे वाढ.
आई ग, वाचव रे अक्षय, अगं रेखा वाचव ग. आई ग, हा, आई ग, हा
इकडे.
काय रे, होय, होय करतो.
आई ग,
जागा काय
काय करत होती का? करायची काय करत होती का?
ए, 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 काय लावलं रे? ए, काय लावलं? अरे फार रक्त भांबळ उस्तर. अरे तुम्हाला आखली का काय थोडेफार? ए, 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 थांब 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 थांब.
काय यांची एवढी जागा नाही गेली तर लगेच
काय झाले नेमकी? ए, ए,
काठेच घेऊन आले
आई ग,
तात्या, ए, तात्या, ए,
आम्हाला भांडायला.
हा,
तात्या उठ. तात्या उठ. अरे काय डोक्यात तात्या काय तुम्हाला आखली का रे अजिबात तुम्हाला?
तात्या?
अरे आमचं काम चालू होत, हे आले काटे डायरेक्ट
काम चालू होतं ना, यांचं काय गरज
रक्त भांबळ उस्तर मारा मारा काय तुम्हाला आखली?
आणले. बघ हे दगड घातलं डोक्यात.
अक्षय, ए
काठेच घेऊन जाऊ.
नाटक करते ते, नाटक करते नाटक.
अक्षय, ए अक्षय,
अरे पण मी काय म्हणतो, दोन मिनिटं ऐका. अरे सख्खे भाऊ आहेत तुम्ही, मग काय आलं तू एवढं काय आलं चिकटून त्याचं चिकटून काय गरज होती तुला एवढा बांध सोडा पुढे सोडा आता ते रताळ उपटूस तर तो काय
अरे नाटक करतोय, माझ्या बोखंडी बसून आणलं त्यांनी मला आणि सोडलं ना त्याला. हा
आमच्या बरोबर हेच करायला त्या काठ्याच घेऊन आले.
काय गरज होती त्यांना याची?
बेशुद्ध होऊस तर कुठं मारा मारा करीत असणार काय आखली तुम्हाला दत्त भोंगळ आहे
काय बेशुद्ध
चालणे मरू दे.
ना.
व्यवस्थित बरोबर.
हा
असे भावबंद असतात का? एवढ्या जागेवर लगेच काठ्या घेऊन
बाबा
तात्या उठा, तात्या उठा, उठा
भांडायला आले.
मेले तुम्ही आम्हाला काय सुतक नाही पडणार, जाऊन द्या असले भावंत थोडेसे याला कशाला
उठा, तात्या उठा, उठा, उठा तात्या उठा.
आई ग,
पण याचे आपण काय करत होती का घालायची काय गरज
नाटक करते.
तुला आहे ना असं मारीन ना.
ए तात्या, ए तात्या दोन मिनिटं, ए तात्या थांब दोन मिनिटं.
ए थांब.
ए ए अरे मला एक सांगा ना. ए तात्या एक मिनिट मा ऐकत का? अरे सख्खे भाऊ आहेत ना.
ते अशा भाऊ
सख्खे भाऊ नाना मला सांगा, हे बांध त्यांनी बघा कोरला माझा.
अरे ती जाऊ दे, ती जाऊ दे, ती जाऊ दे.
केलाय, मरणाचं पाणी घातलंय, खत बी घातलंय, होय,
अरे तुझ्या एका याने काय होत आहे का? आली दाखवायला ते घेऊन चिलपर
काय आलं मग पण तिचं काय उपटायची गरज होती तुम्हाला?
अरे बारा महिने इकडून वागत त्याचं काय?
जायचं थोडंफार होत नाही.
थांबा दोन मिनिट, मी काय सांगतो ऐका.
हा
अरे तात्या, अरे अरे अण्णा तू मग ऐका, एवढं एवढं हे अरे
एक रताळ उमटल्याने काय लगेच त्यांचं वावर गेलं का सगळं?
अरे दगड घातलंय माझ्या डोक्यात.
दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका, मी काय सांगतो तुम्हाला मग ऐकायची का मी जाऊ इथून निघून?
सारा यंत्र हाकीचं मागून येऊन दगड घालतो.
अरे खताला आणि बियाला अशा मरणाच्या नाकी नळ येतात ना, किती महागाई केली
शैलेश
हा बारा महिने इकडून जाते तिथं जमत तुला.
आहे.
दोन मिनिटं. ए अक्षय मम्मी तुझ्या गपची बसवतो. ए थांबा,
आमच्या
हो
तू तुझ्या मम्मीला
वावरातून जाते ते
हो ऐका.
गपची बसवतो. मी काय म्हणतो, अरे अरे बयांचं पोरांचं ऐकून तुम्ही रक्त भुंबळवर.
बियाण्याला पैसे नव्हतं.
अरे बापान जमिनी दिल्या आहेत तुम्ही, आणले का इकत कुठून बाड खाऊन?
अहो माझ्याच बापाची पण माझी काही चुकी नाही नाना,
अरे ठीक आहे ना, पण मला म्हणायचा उद्देश काय आहे, एक मिनिट ऐका. बापा जमीन आहे, झालंय थोडंफार, पुढे समजून सांगा, रक्त भांबळ उचलून मारामारी करायच्या. अरे अरे, अरे.
त्याला समजावलं पाहिजे ना, अक्कल आहे का त्याला?
त्यांनी डायरेक्ट येऊन आणलंय मला मागून.
अहो आमचं चाललं होतं काम, एका रताळ्याने त्यांनी भांडणं केली, एका रताळ्यावरून.
डायरेक्ट आणे आणायच्या गोष्टी करतो डायरेक्ट.
याची काय किंमत आहे पुचकावण्याची? हा बघितलं का?
तसं ए, ते मम्मीला
बघ बघ
सांगा
थांब ग, शांत हो.
बघा तुम्ही.
त्या बायाला काही अक्कल नाही काय नाही, त्या रताळ्यावरून आली काठी घेऊन, ते नवरा बी आलाय काठी घेऊन.
अरे पण तुम्हाला डोके काही
धर ग बाई तुझ्या हातात ठेवून.
काय डोक्यात एक रताळा
तुम्हाला नाही
ए,
उपटल्याने
नाही
ह्याची ह्याची पंचायत मांडा, आज पारावर घेऊन जायचंय, पंचायत मांडा आज
चला
हा जा जा.
तुम्ही.
मांडा जा तिकडे
काय तू घेऊन
जा काय कर.
बैल कसे बोलते ते? याला
हो तुम्हाला सांगता येईल का समजून?
अरे यार तुम्हाला ऐकायची नसली तर मी जातो इथून निघून.
नाही.
ऐकणार आहे का तुम्ही इथून?
सगळ्या गावचे तुम्ही नाना प्रतिष्ठित नागरिक आहेत गावातले.
मी काय म्हणतो ना, होय
हे गावात सगळा कारभार तुम्ही निपटीला पाहिजे. आज गावात पंचायत झाली पाहिजे, पारार ह्याचा न्याय निवड निवडीला पाहिजे तुम्ही. आज मरणाचं खतन पिन महाग झालं या. एक एक गोष्ट आणता आणता माझ्या नक नवऱ्याच्या पायाला नख राहिलं नाही. चार माणसं दाराला जातात, साल कुणाच्या घराला ठेवली नाही त्यांनी.
ठीक आहे ठीक आहे, बघू तुम्ही थांबा जरा. ए अरे तुम्ही काय बावटण करू राहिली?
अहो नाना, एक रताळ उपटलं तुम्ही बाईने, माणूस लगेच काठ्यात घेऊन आले.
अरे पण मला म्हणायचं ना एक हातभर सोडून द्या तुम्ही.
बरं थांब. बरं एक मिनिट, न- मिटवायचं की नाही ना तुम्हाला?
तुम्ही ऐका जरा अरे भांडण तुमचे दोन मिनिट मिटितो मी. तुमचे तुमचे जलमल्यापासून जसे वायली निघाले बापन तुम्हाला वायली तेव्हापासून मारा मारा भांडणं. अरे पोरांना सगळं सवय लावली तुम्हाला दोघांना बी. त्याचं रक्त डोकं फुटलंय, याचा मार तार तू डोकं फुटलंय, इथं डोकं फुटलंय. अरे काय चाललंय? एखादं मरण नाही याच्यात. बांधा पाहिजे वावरा पाहिजे. अरे बांध उद्याच्याला आहे ना कोणाला जाते नाही.
अहो यांचं उंची
आज तुम्ही कमावलंय, उद्या यांचे जाते ना, यांचे पोरं उद्याच्याला आईश करते. आणि तुम्ही भाऊ भाऊ मारणार आहे काय भाड खाऊन? थोडी आकली धरा. वावर आज ना उद्या जाते निघून. बाया मारायला लागली, एका टोल्यात मरून गेला असता काय केलं असतं तुला?
नाना खऱ्याने चुकी झाली आमच्याकडनं, खऱ्याने चुकलो आम्ही.
हा याच्या पाय हजारो केसेस कोर्टात पडल्यात, कोण नाही विचारत. वकील मोठे झाले, बंगले बांधलेत वकिलांनी.
नाही.
तुम्हाला काय ना तुम्हाला हेलपाटे मारू मारूच मारायची पाळी माहिती का?
नाही बरोबर आहे ना. नाही बरोबर, चुकी झाली माझी. ए दादा
बर बरं जाऊ दे, तू माय आहे ना जास्त
हो माझा भाऊ आहे. लागलं नाही ना तुला पण?
लागले मला,
आता जाऊन दे ना, आता मिटलंय ना, आता भावा भावांचं
काय गपकी.
मिटलं ना आता, जा.
मिटलंय. तुम्हाला मार खायची का आता?
तुला लागलं ना हो की इथून इकडे वाघ भाऊ. हा?
तुम्हाला सांगतो बायांचं ऐकून भावाभावात भांडणं करू
चालेल.
नाही
नका, जमिनीचा वाद करू नका. वाटलंय ना यांना दोघींना दांडीने आणा.
ए रेखा उठ.
अहो ही बाया लगेच पाहून आली आमचा नाना इकडं.
पाहून म्हणजे मग तिचं मोठं तिला राग आहे. तू जर समजा तिथं असत तुला नसतं राग आला.
लागलं का तुला?
नुसतं एक रताळ उपटलं.
अरे पण काय गरज नाही ना, मी म्हणतो हातभर सोडा ना दोघा भावाच्या मध्ये.
बरं जाऊ दे, जाऊ दे, मी मी एवढं पडीक ठेवतो, चल
नाही नाही.
मला फडीक नको ठेवू. माझं काय म्हणणं आहे दादा, एक मिनिट आहे, थोडस दोघाच्या मध्ये राहू दे शिल्लक. फार तुम्ही कान्या कोच्यावरच करू राहिले, ही नका करू.
हो हो
दोघाच्या मध्ये पडू दे ना. अरे वीस एकर पंचवीस एकर बा बापन तुम्हाला जमीन दिली, भिकारीत का काय तुम्ही गुंठ्यावर यायला?
आ, चालेल ना. नाही नाही
जाऊ दे, माझ्याकडे जाय, हातभर ठेवतो, जायला जाऊ दे.
त्याच्याकडे हातभर ठेवून जायला.
चाल, माझ्या माझ्याकडे पण मी एक हातभर ठेवतो ना.
दो एक काम करा, मी तुम्हाला आता सांगतो, तुम्ही दोघाच्या बांधावरून डायरेक्ट गाडी बैल जाते, एवढा रस्ता ठेवा, भांडणच होणार नाही.
हो चालन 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 चालन,
मान्य आहे मला,
हा
मला मान्य आहे.
मान्य आहे.
चालन,
आणि काय रे तुम्ही बया बायांचे तुमचं नुसतं त्यांचं थोडंफार झालं का लगेच बिचकू बिचकू द्यायचे आणि गडी मार. अरे मरते नाही एखादा ही त्या वावर चाटायचे का न्यायचे का संघ कुठं तुम्हाला?
ही झिपरी लगेच आली माणसांना घेऊन आमच्याकडे.
तो झालं सुरू लगेच ही तुझ्या आईला समजून सांग रे ती.
तू कशाला काय बोलते, जाऊन दे, ती येडीच्या पहिले बसून
आहे शांत बस ना पुढं.
हा झालं सुरू लगेच, बंद होणार आहे का? जाऊ मी, मिटलाय ना तुमचा आता
झालं ना नाना, मिटलं ना.
बरं मी काय म्हणतो, आमच्याकडून चुकलं असेल ना आम्हाला माफ.
बस. याच्या पलीकडे त्या पोरांनी काय मागायला पाहिजे आता?
जा.
आमचं पण चुकलं आम्हाला.
अरे भाऊ भाऊ तुम्ही येड्यानो, सख्खे भाऊ, सख्या सख्खे चुलत भाऊ इथं. उद्याच्याला जर ती जाऊ दे, मी म्हणतो आता सांगितलं ना, आता रस्ता ठेवायचा विषय संपला.
इथून तिथून मी एक गाव थांबलंय.
उद्याच्याला ही गावात जर तुमची चव लागली ना दोघांचे मारा माऱ्या, या पोरांना कुणी बी आणीन माहिती का?
जाऊ दे. बरोबर आहे ना, एकदम बरोबर.
एकजुटीन राहिले तर कोणीच आणणार नाही चौघांना.
बरं ऐक, आपल्या पण वावरात आहे ना, आपण एक हातभर जागा सोडू, ते पण सोडतोय न, आणि आ- इथून पुढं सगळेजण
अरे त्या पोरींना त्या लोकांच्या लेकरांना सगळं तुम्ही सवय लावली मारा मारा करायची.
आणलं ये नी
अरे
मिळून मिसळून राहा.
माझ्यासमोर,
हाणला म्हणजे त्या पोरींचा काय गरज होती आणायची तुम्हाला?
काय
ते आले कल्ला चाललं म्हणे येणारच घरून.
बाईलावानी काम करता. आजपासून जर भांडणं झालेलं दिसली ना तर उद्यापासून तुम्ही तुमच्या कोर्ट कचेरी खेळा जाडा तिकडे.
नाही माफ, चल
ए पोराचा बायकोला घेऊन जाय घरी.
ना खरं नाही बरं का.
बर.
आपण किती केलं तरी एकाच बापाचे आहेत रे. हा,
चल.
बरं चला
चल.
पोरी
दवाखान्यात जाऊ.
हो चल.
हो, चला आपलं आता एकत्र स्वयंपाक करा तुम्ही दोघी मिळून मिसळून राहा. आपलं काय वेगळे घर नव्हते, पण आता कसं आहे आमच्याच बुद्ध्या बायाच्या बुद्धीला काय सुचत.